Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत माझे आवडते फळ आंबा. भारतात द्राक्षे, सफरचंद, केळी, पेरू, संत्री, डाळिंब अगदी अनेक प्रकारचे मिळतात. ती खाल्ल्यास आपल्या शरीरातील जीवनसत्वाची उणीव भरून निघते. तसेच फळे शरीरासाठी आवश्यक असतात. पण माझे आवडते फळ आंबा हे आहे. आंब्याला फळांचा राजा असे म्हणतात. भारतीय आंबे आपल्या चवीसाठी, लज्जतीसाठी, रंगासाठी साऱ्या जगात प्रसिद्ध आहेत. आंबा उत्पादनात भारताचा जगात प्रथम क्रमांक आहे. संपूर्ण जगातील आंबा उत्पादनाच्या सिक्स्टी फोर पर्सेंट आंबे भारतात उत्पादित होतात. अनेक प्रकारचे आणि चवीचे आंबे मिळतात. उदाहरणार्थ दसरा, लंगडा, अल्फोन्सेस, आम्रपाली, नीलम, तोतापुरी इत्यादी. भारताखेरीज Mexico, Venezuela, Malaysia, Jamaica, Mali या देशातील आंब्याचे उत्पादन होते. ट्रॉमा, एटिकल, केट, वॉटर लिली या विदेशी आंब्यांच्या जाती आहेत. कॅट आंब्याचा आकार अगदी डाळिंबासारखा असतो. आंब्याचा रंग हिरवा, पिवळा, केशरी, सोनेरी, लालसुद्धा असतो. उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, ओरिसा, बिहार, तमिळनाडू, महाराष्ट्र आणि आसामात आंब्याचं उत्पादन होते. आंब्यामुळे भारताला भरपूर परकीय चलन मिळते. अरब राष्ट्रे आणि युरोपमध्ये आंब्याला खूप मागणी आहे. उन्हाळा आला की आंबा आपणास आनंदी करतो. रसाळ आंबे उन्हाळ्यात उष्णतेत शांती प्रदान करतात. आंबा केवळ फळ नसून ते एक घरगुती औषध आहे. कच्चे पिकलेले आंबे, त्याची साल, कोय, पाने, फूल या सर्वांचा औषध बनवण्यासाठी उपयोग होतो. मी तर उन्हाळ्याची वाटच आतुरतेने पाहतो. रस खाल्ल्याशिवाय या दिवसात जेवण अपुरे वाटते. आंब्यापासून अनेक खाद्यपदार्थ बनवतात. उदाहरणार्थ कच्च्या कैऱ्या वाळवून केलेल्या आमचूर, रस, आंब्याच्या पोळ्या, लोणचे, चटणी, पन्ह इत्यादी. आंब्याच्या केरोटीन नावाचा घटक असतो, जो शरीरातील जीवनसत्वाची कमी पूर्ण करतो. दिल्लीला दरवर्षी आंब्याचे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरते. त्यात उत्तमोत्तम आंबे व आंब्याचे खाद्यपदार्थ असतात. या आंब्याचे पाचशे प्रकार असतात. त्याची विक्रीही करण्यात येते. सोबतच करमणुकीचे कार्यक्रमही असतात. आंबा खाण्याची रोमांचक स्पर्धा पण असते. मला या स्पर्धेत भाग घेण्याची इच्छा आहे. अशा प्रकारे वर्षातील तीन महिनेच मिळणारे हे राजसी फळ माझ्याच काय सर्वांच्याच आवडीचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.